जोपर्यंत बाजारात गाजरं मिळतायत तोपर्यंत घरातली नंबर वन फरमाईश म्हणजे gajarachahalwa. तर मग हा किचकट वाटणारा पदार्थ सोप्या पद्धतीने करायचा आहे का? चला मी दाखवते. सगळ्यात आधी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घालायचं. हे तूप मी घरी बनवलेलं आहे. घरी साजूक तूप कसं बनवायचं ह्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तूप गरम झालं की ह्यात जाईल सुकामेवा. माझ्याकडे आज काजू आणि बदाम आहेत, मी ते वापरत आहे. तुम्हाला आवडत असेल तो सुकामेवा तुम्ही वापरू शकता. आता घालूयात गाजरांचा खीस. मी एका मोठ्या वाटीचं प्रमाण वापरतेय. चार वाट्या भरून मी हा खीस घेतेय. हा गाजराचा खीस आणि सुकामेवा छान गडद रंग येईपर्यंत आणि सुगंध येईपर्यंत तुपात परतायचं. जर तुम्हाला मिश्रण खूप कोरडं वाटत असेल तर वरून आणखी तूप घालू शकता. दोन ते तीन मिनिट परतल्यानंतरच गाजरांचा रंग छान गडद व्हायला लागतो. ह्याच वेळी मी साखर आणि दूध घालून घेते. गाजराचा खीस चार वाटी असेल तर त्यासाठी एक वाटी साखर आणि दोन वाटी दूध हे प्रमाण ठेवा. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार वाढवू किंवा कमी करू शकता, पण चार वाटी खिसासाठी एक वाटी साखर ही पुरेशी आहे. आता हे सगळं एकदा छान मिक्स करूयात आणि हे झाकून शिजू देऊयात. हे दूध पूर्ण ॲब्झॉर्ब होण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं लागतील. एक दोन वेळा झाकण काढून चेक करा की मिश्रण बुडाला तर लागत नाहीये ना. दूध पूर्ण ॲब्झॉर्ब होत आलं की शेवटी झाकण काढून थोडा वेळ शिजू देऊयात. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये सगळं दूध आटून हलवा मऊ आणि मोकळा झाला की तुमचा सोपा आणि झटपट gajarachahalwa तयार आहे. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका झटपट रेसिपीसोबत. अशा सोप्या आणि झटपट रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.